मी Meenakshi kilawat Marathi गझल सादर करणार. गझलेचे शीर्षक आहे हृदयात ठेवले मी. लगावली आहे गागाल गाल गागा गागाल गाल गाल गागा. ऐका तर मग. हृदयात ठेवले मी सजवून या उखाणे, हृदयात ठेवले मी सजवून या उखाणे, वेशीस टांगले मी, वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे, वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. ओठावरी तयांच्या नावे नवी नव्याने, ओठावरी तयांच्या नावे नवी नव्याने, अस्तित्व आज माझे, अस्तित्व आज माझे झाले जुने पुराणे, अस्तित्व आज माझे झाले जुने पुराणे, वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. आश्चर्य पाहिले मी डोळ्यात त्या उगाची, आश्चर्य पाहिले मी डोळ्यात त्या उगाची, हिणवीत आज होते, हिणवीत आज होते तरकीस ती घराणे, हिणवीत आज होते तरकीस ती घराणे, वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. थर साठलेत माझ्या हृदयात आज मोठे, थर साठलेत माझ्या हृदयात आज मोठे, आता नकोत कोठे, आता नकोत कोठे जखमेतले रकाने, आता नकोत कोठे जखमेतले रकाने, वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. त्यांच्याच कारणे बघ आसमान पेलले मी, त्यांच्याच कारणे बघ आसमान पेलले मी, जाणून दैन्य केले, जाणून दैन्य येथे केले रिते खजाने, जाणून दैन्य येथे केले रिते खजाने, वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. प्रश्न मात्र जीव घेणे जाऊन त्यात फसणे, प्रश्न मात्र जीव घेणे जाऊन त्यात फसणे, नाही म्हणावयाला, नाही म्हणावयाला केले किती बहाणे, नाही म्हणावयाला केले किती बहाणे.
वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. जीवन जगून झाले, कर्तव्यास जवळ केले. जीवन जगून झाले, कर्तव्यास जवळ केले. जगण्यात मात्र माझ्या, जगण्यात मात्र माझ्या उरले इथे उखाणे. जगण्यात मात्र माझ्या, जगण्यात मात्र माझ्या उरले इथे उखाणे. वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. वेशीस टांगले मी दुःखातले बहाणे. हृदयात ठेवले मी हृदयात. धन्यवाद.